सरकारनं तारीख घेतली मराठ्यांच्या साक्षीनं आपण सरकारला तेरा जुलै तारीख दिली आज संभाजीनगरच्या या लाखोच्या संख्येनं जमलेल्या जनसागराच्या साक्षीन सरकारला जाहीर सांगतो आज रात्र तुमच्या हातात तुम्ही ठरलेल्या नऊ मागण्या याची अंमलबजावणी करायची बार बार मागण्यावर बोलायला वेळ घालत नाही कारण माझा मायबाप समाज सकाळपासून रस्त्यावर यायची जाणीव मला ठेवाय लागणार आहे मी आजची रात्री सरकार जातात आज पहिल्या टप्प्यातला समारोप हे एकूण पाच टप्प्यात राज्यात सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही हा आपला ना पद आहे आणि सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतलाय म्हणूनच मराठी आतापर्यंत दीड करोड आरक्षणाधी आणि मुलींना पण मोफत शिक्षण मिळाले मी एकदम महत्वाच्याच विषयाला आज हात घालणार आहे कारण बार बार लय वेळ बोलून आता वेळ घ्यायला तुम्ही दमलेले आणि मी पण दमले एक दहा पंधरा मिनटं बोलू का आहे बरागडाचा कार्यक्रम झालाय फक्त तुम तुम्ही मला इतक्या संख्येनं दिसताय सांगितलं ना मी मग जगाच्या पाठीव आणि या प्रथ्वी तलावावर इतकी कट्टर मराठ्यासाठी जात दुसरी नसणार आहे तुमची ना अन्नाचा तुम्ही ना अन्नाचा विचार केला ना पाण्याचा विचार केला एकदा मी सरकारला सांगितलं होतं मराठी जात इतकी भेकारी येणे जर एकदा मनावर घेतलं ना मुळ्यात जाळशी चुपी दिनाचा नाही पाण्याचा नाही त्याची परिस्थिती आज आली फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांनी समजून घ्यावं त्या गायबाण्याच्या येवल्याच्या छगन भुजबळच्या नादे त्या गायबाण्याच्या नादे लागून तुमचे सगळे पक्ष बंद पडते ना सत्ता बी पडत त्याच्यामुळे त्याच्या नादे लागू नका आपले आणखी दोन चार टप्पे आपल्याला तातडीनं उरकायचे तातडीनं उरकायचे कारण मी आज तेरा तारीख उद्या मी आता उठताच येत नाही मला कारण मला उद्या दुपारूनच मला वाटतं लिंग्याला तिकडच्या सोलापूर जिल्ह्यातल्या बांधवान मला दर्शनाला बोलवल्यामुळं वाखरी बरोबर ना वाखरी सॉरी वाखरीला रिंग सोड्या दर्शनाला जायचंय माऊलीच्या तुकोबा रायांच्या जगदगुरु तुकोबा विठुरायांच्या ज्ञानेश्वर माउलींच्या दर्शनाला जायचंय त्याच्यामुळं मला उद्या बारा वाजता निघायचं हे का सांगतोय पुढे आल्यावर तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं होतं म्हणून सांगितलं शांत चित्ताना ऐका कार्यक्रम लवकर संपवायचा आहे कारण ही पहिल्या टप्प्यातला समोर जर एवढा झालाय तर मुंबईतले लवकर होईल रे फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्हाला सांगतो मराठी मुंबईत येऊ शकते बर का मला आजच्या आणि घरापुढे एक एक ठोकू शकते तुमची बंदूक फंदूक सुद्धा काही करू शकणार नाही हो मराठा वादळा वादळापुढे माय बाप मराठ्यांना सरकारनं तेरा तारीख घेतली सरकारच्या हातात आजची रात्र आहे सरकारने माझ्या मराठ्यांचा अंत नाही बघायचा मराठ्यांना प्रथम माझी विनंती सगळ्या भुजबळात जंगली करायच्या आणि म्हणून आपण राज्यात शांतता राहायला ठेवल्या मराठ्यांकडून शांतता असू द्या आरक्षण देण्याची जबाबदारी माझी मी तुमचा मुलगा आहे तुम्ही फक्त शांत राहा शांततेचं युद्ध कोणालाच करता येत नाही जसे संभाजीनगर आलात त्याच ताकदीन शांततेत घरापर्यंत आपण प्रत्येकाला घेऊन जायचंय स्वतः सुद्धा जायचंय कुणा काही सुद्धा मोडली नाही पाहिजे मराठ्यांची जबाबदारी सरकारच्या हातात आज रात्रीतून सरकारनं विचार करावा मी उद्याचे उद्या निर्णय घेणार होतो तेही या संभाजीनगरच्या बाजार असणाऱ्या माझ्या मराठा समाजाच्या समक्ष मी सांगणार होतो उद्याचे उद्या, उद्या निर्णय होणार होता परंतु उद्या दुपारून मला माऊलीच्या जा दर्शनाला जायचे मला एक वापस यायला कारण पंधरा तारखेला मी तिथे म्हणून मला उद्या दुपारी निघायला लागते सोळाला मी वापस येणार सतरा तारखेला महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती माझी पूजा ठेवली मिठूरायचे त्यामुळं माझा सतरा तारीख पण गेली अठरा आणि एकोणीस दोनच दिवस माझ्या आता सरकारने जर मी आणखी नाही सांगतो मला राजकारणात ना जायचं नाही माझ्या समाजाला ना पण जायचं नाही आमचा आग्रह एवढाच आहे आम्ही ओबीसी आरक्षणात घेत आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला तुमच्या राजकारणाशी देणं घेणं नाही म्हणून मी आज संभाजीनगर मधून जाहीर सांगतो जर तुम्ही आज रात्री नाही दिलं कारण मी दोन चार दिवस बाहेर असल्या कारणानं पुन्हा मी वीस तारखेला के स्थगित केलेलं अनुपोषण हे अंतरवाणी सुरू करतोय आणि कठोर करतोय आता मेलो तरी मागणार नाही पण मराठ्यावर बोलाल मी टाकणार आहे दुसरं सांगतो याला जोडू माझ्या पुढं दुसरा पर्याय नाही मला मराठ्यांची शक्ती वयाला घालायची नाही मला वाईट पाऊल उचलायचं नाही तुम्हाला याला जोडून सांगतो वीस तारखेला याला जोडून सांगतो ना पुढचं ते ऐका मग तुमच्या लक्षात येईल तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो ऐका अगोदर ऐका आणि नंतर नाही म्हणा अगोदर तुम्ही ऐका आणि नंतर नाही म्हणा उपशन करू नका तुम्ही म्हणा बंद पुढचं ऐका तारखेला के स्थगित केलेला आम्हाला उपचार सुरू होणार पण पुढे काय सांगतोय ते ऐका तारखेला अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे वीस तारखेला तारीख मी काय सांगतोय ते आधी सविस्तर ऐका नंतर तुमचा तुम्ही नाही म्हणलं तर मी तुमच्या जा पुढे जात नाही पण आधी व्यवस्थित ऐका वीस तारखेला मी आमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही ऐका मी काय सांगतोय हो। सुधारले तर सुधारले नाही सुधारले तर दोनशे अठ्ठे पाडणार बी दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबईला जाणार मराठी शेवटचा चान्स तुम्ही नीट ऐकून घ्या फक्त तुमच्या घाई गरबडीमुळे माझ्या मराठ्याच्या हातात मला पावर ठेवायची गोरगरीबाच्या राज्याचे पावर मला माझ्या मराठ्याच्या हातातच ठेवायची ती दुसऱ्याकडे मला जाऊ द्यायची नाही म्हणून माझ मत पूर्ण आधी समजून घ्यायचा मला पुन्हा एक संधी द्यायची कारण मी उद्याचे उद्या सुरू करणार होतो मी तुम्हाला मायबाप मानलं त्याच्यामुळे तुम्हाला कधीच मी खोटं बोलत नाही आणि तुम्हाला खोटा बोलून मी पाऊल उचलत नाही मला उद्या सुरू करायचं होतं पण मी पंधरा दिवसापूर्वी त्यांना वेळ दिल्यामुळं मी समाजाच्या आणि वारकरी संप्रदायाच्या नजरेतून पडल म्हणून मला तिथे जाणंही झालंय म्हणून वीस तारखेला आपण तारीख डिक्लेअर करू वीस तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू महाराष्ट्रातल्या मराठ्यांची पंच्या मैदानावर बैठक घ्यायची ही बैठक याच्यासाठी मुंबईला का जायचं आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे का उभे करायचे कारण वीस तारखेला पुन्हा सांगतोय वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊ दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे का पाडायचे एक आणि दुसरं मुंबईला किती तारखेला जायचं या दोन्ही तारखे आपण वीस तारखेला तारखी ठरवू पण वीस ला आम्हाला नुकोष केल्यामुळं मधल्या काळात आली ठेप्याला तर चांगलं त्यांनी जर या संभाजीनगरच्या मराठ्यांचा बोध घेतला हे जर इथं सकाळी अकरा रॅली सुरू झालेली किती वाद अळ सगळ्यांना हगोट लागत आता कार्यक्रम झाला त्याचा ते झोपत नाही आता आषाढाच्या आधी सडत लागत त्याला आता बर बरा तरी कुणाची करावं हे बी कळत नाही मराठ्यांची मुळे बरोबरी करत असतात का अरे बाबा नुसतो मराठ्यांच बघ येत बी हालत आहे का सगळं भुजबळ आणणार कोणतरी इमानाने वरून हाले का पण हालत का मराठी सकाळपासून उप शेतकरी आला माजे माजे ना आणि माझ्या पोटात काही नाही एक बिस्किट दिलं आम्हाला कोण गाव चलता तुम्हाला बघितलं की मला तुम्हीच तुम्हीच माझे आशीर्वाद दिला माझ्या आगात हत्तीच काय दहा दहा वीस वीस शंभर शंभर हत्तीचं बळ चढत मी कोणाला मोजतच नाही तुमच्याकडून माझा पण फक्त समजून घेता मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताचं उचलतो मी आडमुठा नाहीये माझ्या जागेवर जर दुसऱ्या जातीचा ने नेता असताना एवढी पब्लिक म्हणलं एका दिवसात ठेवाना केला असत समजून घ्या मी काय सांगतो आधी नुसतं गोंधळात राहू नका मला तुम्हाला दाग लागू द्यायचा नाही आणि पॉवर बी तुमच्याच हातात ठेवायची मला सगळं विचारपूर्वक वागायला लागतं इतकी पब्लिक मराठवाड्यात जमली नुसता मराठवाडा जरी बाहेर निघाला ना मुंबईतल्या अख्ख्या लोकांना मुंबई सोडा लागतो त्यांचे दंडुके दांडुकी काहीच करणार नाही त्या टायमाला खूप जबाबदारीनं काम करायचं माझ्या मराठ्याला कुणी डाग लावू नये म्हणून दोन संध्या दिल्या आता दिली एक महिना वीर तुम्हाला बोलायला जागा करायची थे मला त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेच्या नजरेतून ते पडले पाहिजे मला तुम्हाला बोलायला सजेच आरडून ना आता तुम्ही खाली बसात म्हणून नका तुम्ही गच्ची बायका काही होत नाही महत्वाच्या विषयाला हात घातला तुमच्या आणण्यामुळे गोर गरीब समाज हे बघा कडेला उभा राहायला जागा नाही तर उभा राहिलाय उगा गप्प बसा नाही ते खाली बसा म्हणणार होता त्यालाच बाहेर का ऐकून घे उभा दे काय फरक नाही पडत ऐकून घे विषय लय महत्वाचा चाललाय आणि आरडाच करू नका तुम्ही तुम्हाला सांगतो मला मुलगा म्हणून माझ्या खांद्यावरती समाजाने जबाबदारी तसा हो मी सुद्धा मराठा हो शिवतो का अरे लावा का ना काळी तिला मला काही नाही इकडे मला वाटलं काय हो अरे ते बंद करा ते आरडून राहिले मला समजून घ्यायचं आदेशिका माझ्या जागेवर दुसरा कोणी असता मला डाग नाही लावायचा कोणाला आतापर्यंत काही करू बसत नसत मी इतकं फुकून पाऊल टाकतोय इतकं फुकून पाऊल टाकतोय की मराठ्याला डाग लागून नाही मराठ्याला एवढंही खर्च तुम्ही मी द्यायला आरक्षण मात्र आणायला नाही आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदीमध्ये तीन जरी धरले तरी दीड कोटीला आरक्षण मिळालंय कोणाला खर्चटला का मुंबईला गेले सुखरूप मागे आणले की सर्वे नाही घडा म्हणला असता करा आंदोलन कस आणि ते पळून गेलं असत जात जात बसून म्हणून जरा घे ते आवला देचा नाही तुमचं रक्त पिऊन माझा संसार का मोठा करणारे पैदास माझे नाही मला म्हणून मी बोलत असतो मला डावत टाकून देत जा सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला दिला तेच बसले मला आणखी डाव टाकू द्या म्हणजे गिरीश महाजनला बेल्ट बदलायची ये yeah. मला डाव टाकू द्या कारण ते आपल्यावर डाव टाकायला लागले तुम्हाला माहित नाही त्यांनी आजकाल